नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात उपस्थित राहण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातल्या आयुष आरोग्यवर्धिनी केंद्रातल्या योग चिकित्सकांना निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यापैकी योग प्रशिक्षक असलेल्या नीता पतरंगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नरेंद्र मोदीजींनी ही संकल्पना केली की योग हा विकसित व्हायला पाहिजे. योग ही प्रणाली आहे, ती शिक्षण प्रणाली आहे, ती चिकित्सा प्रणाली आहे, ही घरोघरीपर्यंत जाऊन पोहोचली पाहिजे. यासाठी त्यांनी जे जे निर्णय घेतले आहे ते अतिउत्तम आहे. पण त्यांच्या एक संकल्पनेमुळे की योग हा घरोघरी पोचला पाहिजे आणि त्यांनी आरोग्यवर्धनी केंद्रामार्फत जे एक योग चिकित्सक म्हणून निवड केली प्रत्येक केंद्राला, त्यात आम्ही आज एक उत्तम योग शिक्षका म्हणून काम करत आहे. तिथे आमची निवड झाली आहे. यासाठी पण मी त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करते आणि आभार मानते.